करेक्ट कार्यक्रम करीत असाल तर तुम्ही सुद्धा मर्यादा स्वडला मराठे सुद्धा करेक्ट कार्यक्रम <प्राथी> आहो शिंदे साहेब तुम्हाला एवढं तरी समजायला पाहिजे होत प्रत्येक भागात आम्ही सांगतो शिंदे साहेब देऊ शकते तुम्हाला आरक्षण आणि मराठ्यांना सुद्धा वाटत होत की हा माणूस मराठ्यांना आरक्षण देऊ शकतो हाताने मराठ्यातली चव तुमची घालून घेतली तुम्ही त्याच ऐकून मराठ्यात तुम्हाला मान सन्मान होता तो मान सन्मान सुद्धा तुम्ही घालून बसला लिमिट तोडल्यावर मी करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यापासून मराठे सगळे तुमच्या विरोधात गेले तुम्हाला बोलताना तुमच्या पदाच आणि जबाबदारीच ते भान असायला पाहिजे होतो तुमच्या एका एका शब्दावरती तुम्ही सोडून गेला आणि मराठ्यांचे नाराजीचे लाट आणावा गेली आम्हाला आमच्या लेकरांपेक्षा मोठं करून तुम्हाला काय करायचं ती आम्ही नाही होतात आता